वाटते की हा आदिवासानं माझं पालन पोषण केलेलं आहे, माझ्या परिवाराचं पालन पोषण केलेलं आहे ह्या जंगलाने, आणि हे जंगल आज माझ्या डोळ्यापुढे जर जळत असेल तर मी कसं बघावं? तरी पण जेव्हा ह्या जंगलाचा इतिहास लिहिला पाहणाऱ्यामध्ये किंवा लावणाऱ्यामध्ये नसेल, प्रयत्न करणाऱ्यामध्ये असेल, ते महत्वाचं आहे. जन आंदोलनाच्या मागं त्याला आपण इथून हटवलं. परंतु तुम्हाला माहिती असेल मागल्या 10 वर्षामध्ये निर्माण होत आहे. कॉर्पोरेटसाठी निर्णय जर घेतले जात असेल तर मग मी इथचं एक जंगल ते विझवण्यासाठी आपले चिमणीचे प्रयत्न सुरू झाले. निमित्तानं तुम्ही आम्ही सर्व एकत्र येणार आहोत आणि या एकत्रितपणे जर आपण लढा देऊ शकलो तर निश्चितच बदल.
ते वगैरे म्हणून आपल्यासमोर उपस्थित झालेलो नाही. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की आपण सगळेजण यावेळेस विचारपूर्वक पद्धतीने मतदान करून भाजपच्या एकाही उमेदवाराला निवडून द्यायचं नाही, नरेंद्र मोदींचं सरकार पाडायचं. हा जिल्हा ओळखला जातो काही लोकांसाठी, देवाजी खोब्रागडे असतील, आंबेडकरवादी राजाभाऊ खोब्रागडे जे पहिले खासदार झाले, शांतारामजी पोटदुखे आणि अनेक इतर जण. हा जिल्हा ओळखला जातो गोंड आणि कोलाम या संस्कृतीसाठी, जे अत्यंत खुल्या मनाचं जीवन जगत असतात. हा जिल्हा ओळखला जातो जंगलासाठी, हा जिल्हा ओळखला जातो कोळसा खाणीसाठी, हा जिल्हा ओळखला जातो महाराष्ट्रामध्ये उजेड पसरवण्यासाठी. आणि इथे जर अंधार झाला असेल या देशामध्ये तर इथल्याच लोकांची जबाबदारी आहे की संपूर्ण देशामध्ये उजेड तुम्ही पसरवला पाहिजे. हे थर्मल पॉवर स्टेशन आहे महाराष्ट्राचं असं आपण समजू, आणि इथून आता परिवर्तनाची सुरुवात सगळ्या भारतभर पसरली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आजच्या राजकारणाने जे आव्हान आपल्यासमोर उभं केलेलं आहे ते खूप मोठं आहे, ते मल्टी डायमेन्शनल आहे, कारण की राजकारणाचा अत्यंत गैरवापर ठोक पद्धतीने, छाती ठोक पद्धतीने, कधी कधी छातीचा आकार सांगून आपल्यासमोर करणारे narendra modi. आपण नैतिकता पाळणारं राजकारण बघितलं, अनेक जण गुन्हेगारीतून राजकारणात आले, पण गुन्हेगारीतून राजकारणात आलेल्या माणसाला थेट भारताचा गृहमंत्री करणं हे आपण याच्या आधी पाहिलं नव्हतं. आणि म्हणून संघ परिवाराने जे विष पेरण्याचं काम सुरू केलेलं आहे नागपूरमधून, ज्याचे मुख्य इथे तुमच्या इथे राहतात मोहन भागवत, कशासाठी एवढं विषारी काम तुम्ही करता हा प्रश्न आपण विचारायचा नाही का नागरिकांनी, की बाई भारतीय संविधान आहे, भारतीय संविधानाचा तुम्हाला आदर आहे की नाही, हा प्रश्न त्यांच्यासमोर आपण उपस्थित करू शकलो पाहिजे. त्यांनी उत्तर दिलं पाहिजे, त्यांनी सांगितलं पाहिजे मोहन भागवतांनी, कारण की ते chandrapurचे आहे म्हणून तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे त्यांच्या घरासमोर जाऊन एवढ्याच संख्येने की तुम्हाला संविधान मान्य आहे का तुम्हाला मनुस्मृती मान्य आहे.
ज्या पद्धतीने हे लोक राज्यकारभार करतायत, ज्या ज्या लोकांना मांडीवर घेतायत, जे एका विशिष्ट रंगाचं राजकारण करतायत, काही धर्मांविरुद्ध आणि जातींविरुद्ध द्वेष पसरवण्याचं काम सातत्याने करतात, त्याबद्दल यांच्यासमोर आपण प्रश्न विचारला पाहिजे. Nirbhay Bano ही चळवळ महात्मा गांधींनी खरं तर हा शब्द दिला. महात्मा गांधींनी चंपारणच्या निळेच्या सत्याग्रहामध्ये शेतकऱ्यांची बाजू मांडताना, शेतकऱ्यांची बाजू घेताना, शेतकऱ्यांसोबत उभं राहताना या आंदोलनाला जो पाठिंबा दिला त्यामुळे यश मिळालं. आणि त्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की गांधीजींनी आणखी काही दिवस इथं थांबलं पाहिजे, आमचे अनेक प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजे. महात्मा गांधींनी सांगितलं की तुम्हाला तुमचे प्रश्न सोडवावे लागतील, तुम्ही निर्भय बना. आत्मनिर्भर भारत हा शब्द सुद्धा महात्मा गांधींनी दिला, तो जो नरेंद्र मोदींनी चोरला. आम्ही सत्यावर आधारित काम करतो म्हणून प्रामाणिकपणे सांगतो की हा निर्भय बनो शब्द गांधींनी दिला. हुकुमशाही विरुद्धच्या लढाईसाठी गांधींनी तो शब्द तेव्हा ब्रिटिशांच्या गुलामगिरीच्या काळात दिला. त्यानंतर जयप्रकाश नारायण यांचं आंदोलन झालं, संपूर्ण क्रांतीचा नारा देण्यात आला, दारिद्र्याविरुद्ध, बेरोजगारी विरुद्ध एक आंदोलन पेटलं आणि तेव्हा सुद्धा जयप्रकाश नारायणांच्या सोबत काम करणाऱ्या अनेक युवकांनी निर्भय बनोचा नारा मान्य केला आणि निर्भय बनो चळवळ तेव्हा सुद्धा काही प्रमाणात सुरू झाली. आणि आता ही चळवळ सुरू झाली आपल्या सगळ्यांच्या मदतीने आणि जी वाढलेली आहे त्यातून हे दिसते की एक मोठा राग, असंतोष लोकांच्या मनात आहे. खरं आम्ही काही लोकमान्य टिळक आणि त्यांच्या दर्जाचे नाही, पण असंतोषाचे जनक होण्याची संधी प्रत्येक सामान्य माणसाला मिळू शकते, तुमच्या सगळ्या लोकांनी दाखवून दिलेलं आहे. एक समान धागा आहे, हुकुमशाही विरुद्ध निर्भय बनो ही एक इतिहासाची साखळी आपल्याला याच्यातून दिसून येते. या कार्यक्रमासाठी उपस्थित अनेक राजकीय पक्षाचे नेते, ज्याच्यामध्ये काँग्रेसचे अनेक पदाधिकारी इथे उपस्थित आहेत, ओरिजिनल शिवसेनेचे लोक इथे उपस्थित आहेत, ओरिजिनल राष्ट्रवादीचे लोक सुद्धा इथे उपस्थित आहेत, वंचित बहुजन आघाडीचे लोक इथे उपस्थित आहेत, आप पक्षाचे अनेक लोक इथे उपस्थित आहेत, दोन्ही कम्युनिस्ट पक्षाचे लोक सुद्धा इथे उपस्थित आहेत. या सगळ्यांचे मी आभार मानतो. अशाच एकत्रितपणे तुम्ही जर ही निवडणूक लढवली तर कोणी तुमच्यासमोर उभं राहू शकत.
स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांचा सहभाग नाही, ज्यांचा तिरंगा या राष्ट्रध्वजावर विश्वास कधी नव्हता, राष्ट्रपिता म्हणून महात्मा गांधींना ज्यांनी कधी मान्यता दिली नाही, ते आता आपल्याला शिकवतात की तिरंग्याचं महत्त्व काय आणि घर घर तिरंगा लावा म्हणतात. म्हणून मी तुम्हाला chandrapur च्या लोकांना म्हणतो, तुम्ही खरंच जा मोहन भागवत यांच्या घरी, त्यांना विचारा कोणत्या सालापासून नागपूरच्या संघ बिल्डिंगवर तिरंगा झेंडा लावायला लागले, विचारा एकदा. भगव्या झेंड्याशिवाय यांना इतर कोणताही झेंडा मान्य नाही. असे लोक आता आपल्याला शिकवतात तिरंगा आणि राष्ट्रध्वजाचं महत्त्व काय. हे भारताचं दुर्दैव आहे, आपण समजून तरी घ्यायला पाहिजे. काही गोष्टी त्यांनी chandrapur च्या पर्यावरणाच्या सांगितल्या. chandrapur मध्ये आल्या आल्या मला जाणवलं सगळ्यात पहिले ते म्हणजे इथली हवा खराब आहे. इथल्या हवेमध्ये प्रचंड धूळ आहे. इथली हवा माणसाच्या आरोग्यासाठी फुफ्फुसांची वाट लावणारी आहे. आणि मग मला जेव्हा बंडूभाऊंनी सांगितलं की ते इथे काही फुफ्फुसं चौकात लावले होते, तर 8 दिवसात ते फुफ्फुसं काळे झाले,
तीन
6 दिवसात.
कमी केलं.
जर अशा प्रकारची हवा असेल, वातावरणामध्ये प्रदूषण असेल, तर कोणत्या प्रकारचा विकास आपण आणलेला आहे जो chandrapur च्या लोकांच्या आरोग्यासाठी घातक ठरतो आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे इथले लोक झोपलेले असतात का? आज आम्ही त्यांना आता सकाळी नोटीस देऊन आलेलो आहे.
अरे वा. <laughs> आलं गेलं.
त्यांचं काम आहे ॲम्बियंट एअर क्वालिटी म्हणजे हवेचा दर्जा त्यांनी मोजला पाहिजे, दर 3 महिन्यांनी त्याचे अहवाल दाखल केले पाहिजे, जाहीर केले पाहिजे लोकांसाठी. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने वेबसाईटवर ते त्यांनी जाहीर का केले नाही? त्यांनी हवेमध्ये डस्ट किती प्रमाणात आहे त्याचं प्रमाण जाहीर केलं पाहिजे, त्यासाठी उपाययोजना काय करणार हे सांगितलं पाहिजे. ते त्यांनी का केलं नाही? कोणाला वाचवण्यासाठी 3-3 किलोमीटरवर तुम्ही प्रोजेक्ट ओढून आणता? ज्या पद्धतीने इथे तो ताडोबा महोत्सव आता साजरा झाला, मी त्याची माहिती घेतली. वाघाच्या नावाने भरत राजकारण सुरू आहे असं दिसलं. एखाद्या वेळेस वाघाला कळलं तर वाघ खाऊन टाकेल यांना.
नाहीतरी वाघाला पताच नाही.
ताडोबा महोत्सव कोणाचा होता? जवळपास 11 ते 15 करोड रुपये खर्च करण्यात आले. आपल्या जनतेच्या टॅक्समधून मिळालेला हा पैसा आहे, लक्षात ठेवा. हा ताडोबा महोत्सव आदिवासींचा होता का? आदिवासींच्या प्रश्नांना, आदिवासींच्या जीवनांना, आदिवासींच्या संस्कृतीला आणि आदिवासी लोकांनी तयार केलेल्या वस्तूंना भाव देऊन विक्री वाढली पाहिजे, त्यांचं जीवन चांगलं झालं पाहिजे, याच्यासाठी हा ताडोबा महोत्सव होता का? हा ताडोबा महोत्सव जंगलासाठी होता का?
हा ताडोबा महोत्सव जंगलातल्या प्राण्यांच्यासाठी, त्यांच्या सुरक्षेसाठी होता का? हा ताडोबा महोत्सव ॲनिमल आणि मॅन कॉन्फ्लिक्ट, ह्युमन कॉन्फ्लिक्ट जो आहे, प्राणी आणि मानवांचा जो संघर्ष इथे सुरू आहे त्याच्याबद्दलचा उत्तर काही शोधण्याचा होता का? हा ताडोबा महोत्सव सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रमोशनसाठी होता आणि म्हणून आमचा विरोध आहे अशा पद्धतीने पैसा खर्च करण्याला. सुधीर भाऊंची काही चुकी नाही, त्यांचे नेते narendra modi दररोज स्वतःवर 1 कोटी रुपये दररोज स्वतःवर हे जाहिरातीसाठी खर्च करतात. आणि म्हणून मग बाबासाहेब आंबेडकरांची आठवण येते, ज्यांनी संविधान लिहिताना सांगितलं की आपल्याला बजेटरी प्रोव्हिजन करताना सामान्यातल्या सामान्य माणसाच्या जीवनाचा आलेख वरती नेता आला पाहिजे. मग आठवण येते महात्मा गांधींची, ज्यांनी सांगितलं की जनतेमध्ये काम करणाऱ्या नेत्याची जबाबदारी आहे आणि तो योग्य जबाबदारी पार पाडतो का याचं सूत्र गांधींनी सांगितलं की समाजातल्या शेवटल्या माणसाला त्या टॅक्समधून आलेल्या पैशाचा काय फायदा होतो याच्यावरून त्या नेत्याचा दर्जा ठरतो. मग हे 13 करोड रुपये, 15 करोड रुपये खर्च करून जो ताडोबा महोत्सव घेतला त्याचा चंद्रपुरातल्या आदिवासींना, गोंड कोलाम लोकांना आणि या चंद्रपूरमधल्या लोकांना काय फायदा झाला? एक फायदा मला सांगा. जर झाला नसेल तर हा गुन्हेगारी स्वरूपाचा खर्च आहे आणि याच्यासाठी जबाबदार सुधीरभाऊ मुनगंटीवार आहे. chandrapur हे प्रदूषण युक्त शहर झालेलं आहे. इथे अनेक ॲक्शन प्लॅन झाले, मी ते वाचले सगळे, काही उपयोग त्याचा होताना आपल्याला दिसत नाही, त्याची अंमलबजावणीच होत नाही, कारण आपण प्रश्न विचारत नाही. कोळसा खाणी मी पाहिलं, इथल्या ज्या कोळसा खाणी खोदण्यात आलेल्या आहेत त्यातून जी मातीचा उपसा झालेला आहे त्याचे मानवनिर्मित कृत्रिम डोंगर तयार झालेले आहेत, त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे झाडं येत नाहीत. मुद्दाम झाडं लावण्यासाठी तिथे प्रयत्न करावे लागतात, तसे कोणतेही प्रयत्न झालेले दिसत नाही. पण जेव्हा वावटळ येते, जेव्हा वादळ येते, तेव्हा मात्र सगळी माती ती अशी वाहून येते चंद्रपुरामध्ये आणि परत इथल्या लोकांचं आयुष्य कमी करते. लक्षात घ्या, जेव्हा बराक ओबामा अमेरिकेतून भारतात आले तेव्हा सांगितलं की त्यांच्या या 5-6 दिवसाच्या स्टेमधून त्यांचं 4 दिवसाचं आयुष्य कमी झालेलं आहे, एवढं दिल्लीतलं वाईट वातावरण आहे, असा रिपोर्ट त्यांनी अमेरिकेत नंतर प्रसिद्ध केला. आणि मग वॉशिंग्टन पोस्टपासून सगळ्या न्यूजपेपरनी ज्यांचे ज्यांचे दिल्लीत ऑफिसेस आहेत परदेशातल्या न्यूजपेपरचे, त्यांनी त्यांच्या मालकांना तिकडच्या कळवलं की दिल्लीतलं ऑफिस हलवा तर आम्ही काम करतो, नाहीतर आमचा राजीनामा घ्या. आपण समजून घेतलं पाहिजे की माणसं आपल्या आयुष्याबद्दल किती सजग आहेत आणि इथे जर आपल्या आयुष्याची धूळधाण होत असेल तर त्यासाठी जबाबदार जे असतील, त्यांनी कामच केलं नसेल तर त्यांना आपण आता हाकललं पाहिजे.
त्यांनी सांगितलं स्किन डिसीज बद्दल वगैरे, मी काही ते बोलत नाही. इरई नदीचा प्रश्न घेऊन माझ्याकडे अनेक जण आले होते. अजूनही तो इरई नदीचा काही प्रश्न संपलेला नाही. नदी आपल्या जीवनासाठी किती महत्त्वाची आहे, त्यांच्यासोबत पर्यावरणाचं एक सहजीवन जगणं किती आवश्यक आहे ते बंडू धोत्रे आपल्याला सांगू शकतील. पण शहरात जे मानवनिर्मित पूर त्याच्यामुळे निर्माण होतात की आजूबाजूला जे नाले काढण्यात आलेले आहेत ते किती धोकादायक आहे याचा शास्त्रीय विचार झाला पाहिजे असं मला वाटते. हे निर्भयपणे बोलण्याचे जे प्रश्न आहेत, जे बोलले गेले नाही, ते मी आपल्यासमोर सांगतो. प्रोसोपी चुलीफेरा, काटेरी बाबूळ हे टर्मिनेटर स्वरूपाचं जे झाड आहे ते सगळीकडे वाढलेलं आहे. ते काढण्यासाठी नुसती खरं तर कोर्टात केस केली पाहिजे, कारण की बाकीच्या कोणत्याही झाडांना वृक्षवल्लीला ते वाढू देत नाही. नुसतं हिरवं दुरून दिसणारं झाड आपल्या कोणत्याही उपयोगाचं नाही. इथे कारखान्यांना ISO award मिळालेले आहे. ISO मानांकन कसं मिळते vishvambhar chaudhariंना माहिती आहे. आपण शोधून काढायला पाहिजे की यांना प्रत्येक वर्षी ISOचं मानांकन कसं मिळते, कोणत्या प्रकारचे एन्व्हायरमेंटल नॉर्म्स म्हणजे पर्यावरणीय मानक हे मान्य करतात आणि पाळतात, हा विषय आहे. इथे रहदारीचा खोळंबा आहे, आम्ही पाहिलं. इथे लोकांना वाट मिळत नाही, रस्त्यावर बरेच ठिकाणी सिग्नल नाही. सुरजागडचा मगाशी प्रश्न त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला की वन हक्कांचा प्रश्न chandrapur आणि गडचिरोलीचा अत्यंत महत्त्वाचा आहे. पेसा कायद्याची अंमलबजावणी महत्त्वाची आहे आणि ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या नावाखाली नरेंद्र मोदींनी ज्या काही सगळ्या पर्यावरण संमत्या धडाधड द्यायच्या आणि सगळ्या उद्योगांनी आपलं पर्यावरण नासधूस करून टाकायची अशी परवानगी दिलेली आहे, तो अत्यंत मूर्ख प्रकार आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. एटापल्ली, भामरागड, सगळ्या गडचिरोलीमध्ये एक ब्लॉक सुरू झाला, त्यांनी सांगितलं आता एकच ब्लॉक सुरू झाला तर अशा प्रकारची परिस्थिती आहे. अजून 8 ब्लॉक सुरू होणार आहेत, पूर्ण आपली जमीन पोखरून काढणार आणि आपलं जीवन जर व्यतीत होत असेल तर आपण त्याच्याबद्दलचा विचार केला पाहिजे, कारण की ओव्हरलोडिंग केलेले 40-40 टन कोळसा भरलेले ट्रक या chandrapurच्या रस्त्यांवरून धावणार आहेत आणि सगळे रस्ते उखडून टाकणार आहेत. न झाकता प्रवास करणारे ट्रक का पकडले जात नाही? पर्यावरण विभाग यांचा काय करतो हे यांना आपण विचारलं पाहिजे. मी पाहिलं इथे मला खूप आनंद झाला. खरं तर आम्हाला संविधानाची उद्देशिका देताना मला विनंती करायची होती की आम्हाला गोंडी भाषेत कोणीतरी संविधानाची उद्देशिका लिहिली ती द्यायला पाहिजे होती. किती मोठी गोष्ट आहे ही की गोंड समाजाने आपल्या भाषेमध्ये संविधानाची उद्देशिका तयार केलेली आहे. आपण सगळ्यांनी ते ऐकलेले आहेत. काही जण बोलले असतील, काही जण बोलले नसतील, काही जण घाबरलेले असतील, पण आता निर्भय झाले असाल तर बोला आणि त्यांना विचारा 50 कोटीचा वृक्षारोपण घोटाळा कसा झाला?
कुठे झाडं लावले, किती झाडं जगले, त्याचं मूल्यांकन केलं का? विचारा त्यांना. नुसत्या मोठ्या मोठ्या घोषणा करायच्या, प्रत्येक कार्यक्रमाचा इव्हेंट करायचा आपल्या पैशातून. माझी बहीण इथं म्हणतो की इथे किती मोठा तिरंगा झेंडा लावलाय. मी म्हटलं जर एक दिवस नेत्यांनी आपल्या स्वतःच्या पैशातून एवढा मोठा तिरंगा लावला तर आपण मान्य करू. लोकांच्या पैशातून तर कोणी पण झेंडा लावेल. गडचिरोलीमध्ये जंगला तुम्हाला सांगतो, आता आजची सभा ही सुधीर मुनगंटीवार, भाजप, मोदी, शहा यांच्यासाठी रेड सिग्नल आहे. 400 पार, अबकी बार 400 पार असे काही म्हणत असले तरी आपला नारा आता आहे अबकी बार हद्द पार. आम्ही भारतीय लोक ही संविधानाच्या प्रस्ताविकातली ओळ, सगळ्यात पहिले दोन शब्द आता आपल्याला जिवंत करायचे आहे. आम्ही भारतीय लोक हे शब्द जिवंत झाले, माणसं उभे राहिले, इथले मतदार उभे राहिले, सज्ञानपणे आणि माहिती प्रदान पद्धतीने उभे राहिले तर राजकारणाची परिस्थिती आणि दर्जा बदलू शकतो. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणारे अनेक जण दिसतात. त्याच्यामध्ये मध्यंतरी इथले सांस्कृतिक मंत्री यांनी घोषणा केली की लंडनमधल्या अल्बर्ट व्हिक्टोरिया म्युझियममधून आम्ही वाघनखं आणणार आहे ना, आपल्या इथलेच आहेत ते महान व्यक्ती. शिवाजी महाराजांनी वापरलेले वाघनखं आणणार. अनायसे मी लंडनमध्ये होतो, मग मी त्या अल्बर्ट व्हिक्टोरिया म्युझियममध्ये गेलो, त्यांना म्हटलं की हे नखं कुठं ठेवलेले आहे? तर त्यांनी सांगितलं की तुम्ही इकडून असे गेले की तिथे सगळे भारतीय बऱ्याच गोष्टी आहेत. तिथे मी प्रत्यक्ष गेलो तर तिथे नखं नव्हते. तिथे पाटी लिहिली होती की सध्या तात्पुरत्या परिस्थितीसाठी हे नखं काढून दुसरीकडे ठेवण्यात आलेले आहे. मग मी पुन्हा त्या मॅनेजरकडे आम्ही गेलो, त्यांना विचारलं की नखं कुठे आहेत, तर त्यांनी सांगितलं की महाराष्ट्र सरकारसोबत आमचा एक करार झालेला आहे, 3 वर्षासाठीचा करार आहे आणि 3 वर्ष हे नखं आम्ही त्यांना देणार आहे. आपल्या इथले इतिहासकार, त्यांचं नाव मी विसरलो, इंद्रजित सावंत, त्यांनी सांगितलं व्हिडिओ करून जाहीरपणे महाराष्ट्राला सांगितलं की हे छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेले वाघनखं नाही आहेत. इंग्रजांनी सुद्धा हे मान्य केलं, तिथे जे ठेवलेले आहेत तिथे सुद्धा हे लिहिलेलं आहे की हे छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेले नाही आहेत. मग सुधीर मुनगंटीवार एवढं ओरडून ओरडून का सांगतात की हे शिवाजी महाराजांनी वापरलेले नखं आम्ही आणतोय म्हणून? आणि बरं, नखं कशासाठी आणतात, काय फायदा आहे आपल्याला सांगा?
महाराष्ट्रातल्या एका तरी माणसाला बरं स्वतःचे नखं वाढवले तर फायदा तरी होईल काहीतरी. जे शिवाजी महाराजांनी वापरलेच नाही ते नखं आणणार आणि ते ठेवले का त्यांनी तिथे अजूनही? कारण की तिथले ते लोक आम्हाला म्हणाले की त्यांचा असा विचार आहे असं आम्हाला कळलं की हे नखं एका काचेच्या ट्रकमध्ये ठेवून महाराष्ट्रात फिरवणार, आणि म्हणून आम्ही त्यांना पाठवले नाही, कारण की आम्हाला एकच लोकेशन, एकच स्थान त्यांनी नक्की दिल्याशिवाय आम्ही त्यांना नखं देणार नाही. माझं स्पष्ट आव्हान आहे सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना, ते माझ्या या व्हिडिओवर तिथून व्हिडिओ केला त्याच्यावर चिडले आणि अद्वा तद्वा ते बोललेले आहे, त्याचा व्हिडिओ पण मी पाहिलेला आहे. माझं त्यांना आव्हान आहे की तुम्ही शिवाजी महाराजांच्या नावाचं भावनिक राजकारण करता, तुमचा पक्ष ते राजकारण करतो, पण तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज मान्य नाही. कारण की शिवाजी महाराजांचं तत्व होतं की जनतेचा एकही पैसा स्वतःसाठी आणि स्वतःच्या प्रमोशनसाठी वापरायचा नाही, जनतेसाठी वापरायचा. जर तुमचं खरं असेल तर तुम्ही महाराष्ट्रासमोर तो जो कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे ना त्या म्युझियम सोबत, तो तुम्ही जाहीर करा पारदर्शक पद्धतीने, मग आम्ही पाहतो आणि मग आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो. हे जे सगळं लपवा लपवीचं राजकारण सुरू आहे त्याला जनता आता कंटाळलेली आहे. ज्या जुन्या तटबंदीमध्ये एक chandrapur गाव जुनं वसलेलं आहे तिथले लोक, तटबंदीच्या बाहेर वसलेल्या नवीन chandrapur लोक आणि या चारही गेटमधून इथं जमलेले सगळे लोक आता सत्ता परिवर्तन करणार आहे. आम्हाला राष्ट्रध्वजाचं महत्त्व शिकवणाऱ्यांना प्रश्न विचारले पाहिजे आणि म्हणून आमच्या जीवाला धोका आहे. vishvambhar chaudhari, मी आणि माझ्यासह काम करणाऱ्या सगळ्या लोकांच्या जीवाला धोका आहे याची प्रचिती आम्हाला सांस्कृतिक नगरी म्हणून घेणाऱ्या पुण्यामध्ये आली, जेव्हा आम्ही एका कार्यक्रमासाठी जात असताना आमच्या कारवर हल्ला करण्यात आला. भाजपच्या गुंडांनी, राष्ट्रवादी अजितदादा गटासोबत गेलेल्या गुंडांनी, पतित पावन संघटना आणि एबीव्हीपीच्या गुंडांनी आमच्यावर हमला केला, जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पण आजकाल अनेक लोक व्यवस्थांमधले पाळीव स्वरूपात वागत आहेत, ज्याच्यामध्ये पोलीस आहेत, ज्याच्यामध्ये काही न्यायाधीश आहेत, ज्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे, ज्याच्यामध्ये सीबीआय आहे, ज्याच्यामध्ये नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे काही अधिकारी आहेत. हे सगळेजण पाळीव लोक आहेत. आणि अशा पाळीव कमिशनरनी सांगितलं पुण्यातल्या, जे आत्ताच नागपूरमधून तिथं गेलेले आहेत, कारण की कुणाची तरी नागपूरमधल्या माणसाचे ते आवडते आहेत, त्यांनी सांगितलं की तुमच्यावर जीवे हमला, जिवंत मारण्याचा हमला झाला याचा पुरावा मिळत नाही, दिसून येत नाही, म्हणून आम्ही 307चं जीवे मारण्याचा कलम लावत नाही. मी आपल्यासमोर कॉन्ट्रॅडिक्शन म्हणजे भेदभाव सांगतो.
उदय सामंत नावाचे एक मंत्री आहेत तुझे ते या सरकारमधले, ते पुण्यातून एकदा जात होते का गाडीतून, काही असंतोष असलेल्या लोकांनी त्यांच्या गाडीवर चप्पल भिरकावून मारली केवळ, तर त्या लोकांवर 307 कलम दाखल झाला. आमच्या गाडीच्या काचा फोडल्या, त्याच्यातून मोठे मोठे काठ्या टाकल्या, रॉड टाकले, एवढे मोठाले दगड आमच्यावर टाकले, तेव्हा 307चं कलम लावलेलं नाही. हा जो भेदभाव आहे कायद्याबद्दलचा हा नष्ट झाला पाहिजे. त्याच्यानंतर त्यांनी ठरवलं असेल परत चला त्याच्यामध्ये शिवसेनेमध्ये. श्रीनिवास वनगा पालघर, लता सोनवणे चोपडा, महेंद्र दळवी अलिबाग, आमदार प्रकाश सर्वे मागाठाणे, बालाजी कल्याणकर नांदेड उत्तर, चिमणराव पाटील एरंडोल, नितीन कुमार तळे बाळापूर, प्रदीप जयस्वाल औरंगाबाद मध्य, उदयसिंह राजपूत कन्नड संभाजीनगर, महेश शिंदे कोरेगाव सातारा, प्रकाश आबिटकर राधानगरी कोल्हापूर. हे 12 जण शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यामध्ये परत शरण येण्यासाठी तयार आहे. कारण की त्यांना लक्षात आलंय आपलं या माणसासोबत भविष्य नाही, ज्याला ठाणे जिल्ह्याच्या बाहेर काही ओळख नाही. राष्ट्रवादीचे सुद्धा अनेक जण परत येणार अशी बातमी आलेली आहे. शरद पवार यांच्याकडे ते परत जाणार असं म्हणतात. आता उद्धव साहेबांनी आणि शरद पवार साहेबांनी एकच ठरवलं पाहिजे की एकदा विकल्या गेलेला नेता पुन्हा परत घेतला जाणार नाही. जर उद्धव साहेबांनी ठरवलं नाही, शरद पवार साहेबांनी ठरवलं नाही, तर आम्ही मतदार ठरवणार की एकदा विकला गेलेला नेता पुन्हा निवडून देता येणार नाही. आपल्याला कुठेतरी थोडीफार इमानदारी शिल्लक असलेले लोक निवडून देता येतील आणि तसे निवडून देण्यासाठी आपण सगळेजण पुढाकार घेतला पाहिजे.
हे आता जंगल राहिलेलं नाही मोदींच्या काळात. chandrapur जंगलाचा जिल्हा आहे म्हणून हे बोलतोय. मागच्या वेळेला 24 तारखेला मी जेव्हा इथे आलो होतो व्याख्यानाला, त्यावेळेला ते ताडोबा महोत्सवाचे सगळीकडे फोटो लागले होते. वाघाचा फोटो आणि सुधीर भाऊंचा फोटो, वाघाचा फोटो आणि सुधीर भाऊंचा फोटो. ही narendra modi संस्कृती आहे. देवेंद्र फडणवीस स्वतःला मिनी narendra modi समजतात आणि सुधीर मुनगंटीवार सुद्धा मिनी narendra modi समजतात आणि ते फोटो लावतात स्वतःचे. पण आज मी जरा थोडं वेळेत आलो, त्या दिवशी मला जरा यायला उशीर झाला, आज थोडं वेळेत आलो तर मला 4 धुराडी छोटी आणि 2 धुराडी मोठी दिसली इथली वीज केंद्रातली, तुमच्या वीज बनवणाऱ्या केंद्रातली. आणि सुधीर भाऊंनी जेवढा ताडोबा महोत्सवाला खर्च केला तेवढ्यात त्याच्यात प्रदूषण नियंत्रणाची यंत्रणा नक्की बसली असती असं मला वाटलं. माणसं मरतायत, शेतकरी आत्महत्या करतायत आणि यांचे महोत्सवच थांबत नाहीत.
जंगल वनमंत्री सुधीर भाऊ एवढी वर्षे आधी पण होते, सांस्कृतिक मंत्री पण होते. महाराष्ट्राची संस्कृती कोणती सुधारली तेही माहीत नाही आणि जंगलांसाठी काय केलं तेही कोणाला माहीत नाही. ताडोबामध्ये लोकांना संघर्ष करावा लागला, मग मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्टचा आत्ता गोष्ट निघाली तर ताडोबामध्ये गायी वगैरे जनावरं जी खातात, वाघ बाहेर येऊन जे खातात, त्यांच्या कॉम्पेन्सेशनची तरतूद सुद्धा करायला यांना अनेक वर्ष लागली. कारण यांना मुळात जंगलाशी घेणं देणं नाही, वाघाशी घेणं देणं नाही, कशाशी नाही, स्वतःच्या प्रसिद्धीशी सगळ्यांना देणं घेणं आहे. आणि हा आमच्या पैशावर टाकलेला दरोडा आहे असं मी मानतो. पण त्यात त्यांचा आदर्श मोदी आहेत की मोदीजींनी 7,000-7,500 करोड रुपये स्वतःच्या जाहिरातीवर आतापर्यंत घालवलेत. ते यांचे बॉस आहेत, ते सागर बंगल्यातला बॉस कोणीतरी, तसं यांचा दिल्लीतला बॉस, दिल्लीतले बॉस आहेत. कोणतंही मूलभूत काम नाही, जंगल वन पर्यावरण यात कोणतंही मूलभूत काम या सरकारने ना केंद्राने केलं ना राज्याने केलं. काहीतरी विचित्रपणा करायचा. ते कुनोमध्ये हात काय ते चित्तेच मागवले. काय काय मोदींनी सांगितलं की चित्ते छान राहणार तिथे, ते तसे ऐकायला ते काय भाजपचे नेते आहे का तुमचे? ते चित्ते आहेत. 20 चित्ते आणले होते, त्यातले 10 आता मेलेले आहेत. ते अट्टहासाने आणले. खरं म्हणजे यांच्यावर वन्यजीवांना मारण्याचा गुन्हा नोंदवला पाहिजे खरं तर यांच्यावर. कोणी सांगितलं होतं कुणोतून चित्ते आणायला? <clears throat> कोणता तज्ज्ञ म्हणला होता? सगळे तज्ज्ञ भीती व्यक्त करत होते वाल्मिकी थापर यांच्यापासून की हे इथे जगणार नाहीत, कारण एक काहीतरी विशिष्ट अशी स्थिती असते, भौगोलिक स्थिती असते, नैसर्गिक स्थिती असते, त्यातच हे चित्ते जगतात. उद्या कांगारू जर आणले ऑस्ट्रेलियामधून chandrapur च्या उन्हात 40 डिग्री तर जगणार आहेत का ते? पण कोणताही विचार करायचा नाही, फक्त माझा फोटो कसा येईल ते बघायचं. तुम्ही पाहिलं त्यावेळेला मोदीजींचा कॅमेरा घेऊन फोटो सगळीकडे आले होते, जसं काही जन्म गेला यांचा फोटो घेण्यात असे आले होते ते कॅमेरा घेऊन. जन्म कशात गेला ते माहीत नाही यांचं. कुठल्याही ठिकाणी जातात तिथे म्हणतात मेरा बहुत पुराना रिश्ता है. आणि मी असं म्हणणार नाही, मी असं म्हणणार नाही की chandrapur से मित्रो मेरा बहुत पुराना नात नाही म्हणणार. मी आत्ता आलो 24 तारखेला पहिल्यांदा, मी कसं म्हणेन? आणि मी chandrapur च्या स्टेशनवर चहाही नाही विकला कधी, कशाला मी म्हणेन तसं. देश झुलवत राहायचा, कधी वेशभूषा करायच्या वेगवेगळ्या, मोराचं पीस काय ते रुद्राक्ष, भयावह. लहान पोरगा झोपला नाही तर आता ते चित्र दाखवतायत म्हणे आया झोप नाही तर बाबू आला म्हणून असं दाखवताय, वाटत नाही. अनेक गोष्टी मी इथे तेव्हाही बोललो. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या भूमिकेवर आसिमने प्रश्नचिन्ह केलं. खरोखरच आहे हे, आमच्यासारख्यांना बाहेरून येणाऱ्या माणसाला जर धुराडी दिसतात ते या प्रदूषण नियंत्रण मंडळाला कशी दिसत नाहीत याचं आश्चर्य आहे. आणि आता त्या मंडळाचं सुद्धा वाटोळं करायचं ठरवलेलं आहे. परवा ते रामदास कदम काहीतरी त्यांनी धमकी दिली घाबरून दुसऱ्या दिवशी त्यांच्या मुलालाच त्या प्रदूषण नियंत्रण मंडळाचा अध्यक्ष केलं, सिद्धेश कदम म्हणून. 25 वर्षाचा अनुभव आवश्यक असतो त्या पदासाठी. 41 वर्षाच्या पोरांनी जसं काही 16 वर्षीच काम सुरू केलं असं ते देऊन टाकलं त्यांना. ते सगळ्या परीने वाटोळ करण्याचा विडा उचललाय. नको ती माणसं नको त्या ठिकाणी येत आहेत. सिद्धेश कदमचं क्वालिफिकेशन काय, शिक्षण काय, अनुभव काय, काही संबंध नाही, दिलं आणि घेऊन टाकलं. एकनाथ शिंदे यांनी सांगावं, देवेंद्र फडणवीस यांनी सांगावं, नाही तर अजितदादांनी सांगावं, या सरकारचं एक चांगलं काम कोणतं ते त्यांनी सांगावं. आम्ही सभा करणं सोडून देऊ. एकही काम चांगलं नाही. जे काही करायचं ते मोडतोड मोडतोड करायची. आणि या सभा का होत आहे ते लक्षात घ्या. त्याचं कारण काल त्या भारतीय जनता पक्षाच्या अनंत हेगडे नावाच्या खासदारांनी काल सांगून टाकलं. त्या खासदारांनी असं सांगितलं की 400 पार आम्हाला याच्यासाठी पाहिजेत की आम्हाला घटनेत बदल करायचा आहे. घटनेत बदल करायचा आहे म्हणजे काय? घटनेत बदल करायचा म्हणजे फक्त राखीव जागा संपवायच्या नाहीत. त्या भ्रमात असेल तर त्यातून बाहेर या. राज्यघटना ही काही फक्त बाबासाहेबांनी दलित समाजासाठी लिहिलेली नाही. राज्यघटना तुमच्या माझ्या आई बहिणीसाठी लिहिली, जी मनुस्मृतीमध्ये शूद्र होती तिच्यासाठी राज्यघटना लिहिली.
मोठ्या अर्थाने झालेले आहेत. एक आकडेवारी सगळ्यांच्या समोर मला सांगावीशी वाटते, चंद्रपूरकरांनी 70% लोकांनी हे सांगितलेलं आहे आमच्या सर्वेक्षणात की मला संधी जर मिळाली तर हे शहर सोडून. गडचिरोली जिल्ह्यामध्ये झालेली धुडधान जी आहे, मोस्टली पर्यावरणाच्या कायद्यामध्ये झालेला बदल आणि त्यानंतर त्याचा परिणाम होऊन आपण पाहतोय मिळतील. पब्लिक हिअरिंगचं नाव पब्लिक कन्सल्टेशन झालेलं आहे, लोकांचा से जो आहे हा उरलेला नाही आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलं की कुठेतरी यावर एक वादी म्हणून आपण या ठिकाणी काय करायचं की नाही, ती धुरा जी आहे धुरा पाहायला या ठिकाणी मिळेल. आणि त्यामुळं या दोघांनाही आपण या ठिकाणी एकाच मंचावर बोलवायचा प्रयत्न जो आहे प्रयत्न आपण या ठिकाणी केला आहे. असीम सरांचं या ठिकाणी पुन्हा मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की ते एकटे नाही आले आहेत, त्यांची आई विनंती आहे की जोरात टाळ्या मारून त्यांचं पण आपण या ठिकाणी स्वागत या ठिकाणी करूया. स्मिताताई सरोदे पण या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे असिस्टंट या ठिकाणी ॲडव्होकेट श्रेया आवडे आहेत. ॲडव्होकेट.